जो फिश पकडला होता ना, त्याने बघा ज्या पिशवीमध्ये ठेवलं होतं तीच पिशवी चावली आहे.
हा ग्रुपर आहे. अच्छा.
Everyone, welcome to another new vlog. आता आम्ही चाललोय फिशिंगला, म्हणजे संडेच आहे आणि आम्ही आता फिशिंगला चाललोय. कुठे चाललोय ते लोकेशन मी तुम्हाला सांगते. माझ्या मोठ्या भावाला फिशिंगची खूप आवड आहे लहानपणापासूनच, म्हणजे अगदी लहान असल्यापासून, 5 वर्षाचा असल्यापासून तो मासे पकडायला जातो आणि आता त्यांनी शेतामध्ये भरपूर असे फिशिंग केलं आहे. आता फिशिंग करायला कुठे चाललो आहे ते मी तुम्हाला दाखवते लोकेशन, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला पण फिशिंगची आवड आहे की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. Stay tune. दादा जेव्हा लहान होता ना तेव्हा माझ्या पप्पांनी त्याच्यासाठी असं घोलवं बनवून घेतलं होतं आणि ते घोलवं घेऊन आम्ही मासे पकडायला जायचो. म्हणजे जे पावसाळ्यात असे मासे वाहून येतात ना, ते पकडायला मी छोटी त्यांच्या पाठी धावायचे आणि ते दोघं आणि अशी दुसरी काकांची मुलं वगैरे असायची आणि आम्ही असे मासे पकडायला जायचो सगळीकडे पावसाळ्यात. आणि थोडं मोठं झाल्यावर पण आम्ही इकडे ब्रिजवर वगैरे मासे पकडायला जायचो. आणि आता खूप वर्षांनी आता आम्ही परत तो क्षण अनुभवणार आहोत मासे पकडायचा. इथे एक भिसाळ्याचं तळं म्हणून आहे चौलच्या थोडं पुढे, तिकडे आम्ही बहुतेक करून मासे पकडायला जायचो. पप्पांचा एक मित्र होता तो आणि पप्पा, मी आणि माझा दादा आम्ही असे जायचो मासे पकडायला. मला अजून एवढं काय असं आठवत नाही, पण थोडं थोडं आठवते. मी ते तुमच्यासोबत शेअर करते की किती मजा यायची मासे पकडायला. मी कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा. आता त्या लोकेशनवर आलो आहे जिथे आम्ही फिशिंग करणार आहोत ते, त्यामुळे तुम्ही पण चला फिशिंगला आमच्यासोबत. रेवदंडा ब्रिज आहे ना, तिथे चालू आहे आम्ही फिशिंगला.
ते हे लावले बाजूला 100% मासे.
इथे दुसरा पण एक दादा आलाय कोणतरी जो फिशिंग करतोय आणि ह्या दोघांचं प्लॅनिंग चाललंय की कुठून रॉड वगैरे टाकायचं आहे ते. Stay tune. कसला भारी नजारा आहे ना इथून, एक नंबर ब्रिजचा. मी नेहमी इथून ह्या ब्रिजवरून कुठे जायचं वगैरे असेल माझ्या मैत्रिणीकडे वगैरे किंवा दुसरं काही बिर्ला मंदिरला वगैरे जायचं असेल तर मी ह्या ब्रिजवरून आम्ही जातो इकडून. पण मी इकडे असं फर्स्ट टाईम इकडे आली आहे.
इथे दोन दादा माझे फिशिंगला थांबलेत. मी जाऊ का खाली? मला भीती वाटते. जाते तरी पण तुमच्यासाठी मी जाते खाली. इथे हा अजून एक दादा आहे, तो फिशिंग करतोय. आणि हे दोन माझे दादा. दादा हाय. बघूया आपल्याला आज काय फिश मिळतोय. जर काय आपल्याला फिश मिळाला
तो बघ, तो बघ.
तर त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवेन.
भरपूर आली.
तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का? आज आपला हा व्हिडिओ आहे ना तो शेवटपर्यंत बघायचा आहे, त्यामुळे सगळे अपडेट्स तुम्हाला मिळतील, आम्हाला काय फिश मिळालं आहे वगैरे.
बघ.
मी इथे वाट बघत बसली आहे काय फिश मिळतोय. फक्त मी इथे व्हिडिओ करायचं काम करते, दुसरं तर काय मी इथे बसून करू नाही शकत आहे. आज आपल्याला ॲक्च्युली ना कोलॅबरेशनचे वगैरे शूट होते, पण नाही, मी ते सगळं प्लॅन कॅन्सल केला आहे, कारण मला फिशिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता. कोलॅबरेशन काय येतात जातात. आम्ही फिशिंगला येताना ना इथे कोलंबी घेऊन आलो होतो ह्या रॉडला लावण्यासाठी. आता त्या रॉडला एक एक अशी ही कोलंबी लावणार आणि मग रॉड त्याच्यामध्ये टाकणार. आज काहीतरी लागायलाच पाहिजे, तरच आपण त्याची रेसिपी करू शकतो आणि तरच आपला व्हिडिओ कंटिन्यू होऊ शकतो. होप सो की आपल्याला काहीतरी लागेल.
असं कास्ट करताना दाखव व्हिडिओ. थांब जरा.
ठीक. हा स्टार्ट आहे, तू कर.
हो,
तिकडे का टाकलास एकदा?
तेच आहे.
हा दिसला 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 दिसला
पप्पा
दिसला.
दिसला ना?
येस, हा बघ हा बघ हा बघ हा बघ हा बघ इथे.
मग त्याला पकड.
पण कोणता होता ते कळलं नाही मला.
अरे तो मोठा होतो बघ.
अच्छा तो होता का?
हा.
कारण तोंड त्याचं दिसलं एवढं मोठं. बाजू पाहिजे.
बरोबर.
हा बघ, हा बघ, हे बघ.
घे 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 घे.
आलं की काय? नाही नाही नाही.
गेला गेला गेला. तरी मला असं थोडंसं फील होत होतं. ते आहे.
चल. अरे आला.
बोललो की नाही, झटका मारला.
आहा. आम्हाला एवढं भारी फील होतंय ना, म्हणजे आम्हाला फर्स्ट फिश मिळालाय इथे रॉडला. म्हणजे आपण असे विकत घेऊन किती पण मासे खाऊ शकतो, पण जे अशी फिशिंग करून आणि असं रॉडने जो फिश मिळाला आपल्याला, त्याचा जो आनंद आहे तो वेगळाच
झाले, आडवा झालाय तो.
मला असं वाटतंय गाडी मेहनत फुकट जाईल.
आहे.
या या.
कसला लागलाय.
फिरून बघ इथे, तुला समजेल इथेच.
काय?
इथे फिरव अशी अशी फिरून बघ कशी फिरते ती. खऱ्यापेक्षा चांगली फिरते.
हो, ते तर मस्त आहे.
मार लांब किती मारतोस तरी.
खाली बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, इथे आहे.
मार तिथे. ते एक मारून देऊ.
मगासपर्यंत आम्ही ना खरी कोलंबी लावत होतो, खरा फिश. आता इथे आर्टिफिशियल कोलंबी आहे, तो रॉड टाकून बघणार आहोत आम्ही की आम्हाला ह्या आर्टिफिशियल कोलंबीला काही लागतंय का, बघूया आपण. कसला भारी व्ह्यू झालाय आता, सनसेट एकदम.
तुझं चालू कर पण तू तिकडे टाक मध्ये.
हे टाकतो.
असं माझी इच्छा आहे की असा हातभर मासा सापडला पाहिजे, मस्त पैकी लागला पाहिजे गलाला, तर खेचेपर्यंत आपले नाकी नऊ आले पाहिजेत. आणि मग तो जेव्हा बाहेर येईल आणि आपण जेव्हा असं टांगून घेऊन जाऊ तेव्हा मजा.
हा जिवंत झाला हो.
त्याला जास्त लागलं नव्हतं, त्याच्या तोंडातून त्या गालफड्यातून डायरेक्ट बाहेर आला तो, त्याच्यामुळे त्याला. आणि आता डोळ्या बिळायला लागतं बघ, तेव्हा वाट लागते, मग ते मरतात लगेच.
जिवंत आहे आपला फिश अजून. <laughs>
मारणार छोटा मासा नाही मारणार, म्हणजे या साईजचा मारेल किंवा याच्यापेक्षा मोठा, याच्यापेक्षा छोटा मासा नाही मारणार.
मी तिकडे टाकतो बाजूला, असा टाकतो.
हॅलो,
इकडे रॉडला ना काय
आपल्याला पहिल्यांदा भेटला पण दादा मासा. हा.
एक्झॅक्टली. जो फ्लो दिसतोय तुला तिकडनं बरेच येत आहेत वाहून. टेस्टी कोणता लागतो चवीला?
मासा चांगला लागतो.
तरी पण अजून कोणत्या प्रकारचे मिळू शकतात इकडे?
रेड स्नॅपर भेटू शकतो आपल्याला.
रेड स्नॅपर म्हणजे आपला जिताडा टाईप आहे का?
नाही, जिताडा वेगळा आणि रेड स्नॅपर वेगळा.
नाही,
ताम काय?
हा,
ते चपटा असतो तोच ना, वरती असे काटे असतात. अच्छा गावात हे काय आलं इकडे कशी आली ती?
ते बघा तिकडे एक काका पण आहेत जे फिशिंग करायला आलेत, त्यांनी पण गळ टाकलाय, पण त्यांना पण काय नाही लागलंय, ह्यांना पण काय नाही लागलंय आणि पहिला फिश आपल्यालाच लागलाय. <laughs> कसलं भारी फील होतं यार. असं जर झालं ना आपल्याला हातभर मासा मिळाला ना तर खूप जास्त मज्जा येईल. आम्ही खूप एन्जॉय करू ती मोमेंट, कारण आमची खूप इच्छा आहे की आम्हाला असा काहीतरी मोठा मासा लागावा.
इकडून घेऊनच जाणार त्या.
ठरवून आलायस?
अर्धा किलोच्या वरती आहे.
ठरवून आलो मी. 5-7 किलोच्या वरती घेऊनच जाणार आज इकडनं.
इथे 100% परत पण लागलेला दुसऱ्या टायमाला परत.
लागला होता. आला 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 आला.
आला आला आला.
वाव!
अरे वरती घे, मार लांब. हे बघ असा हे दे, झटका दे, झटका.
समजलं.
सपकन जाईल ते.
गाईज, कसली मज्जा येते. आत्तापर्यंत आम्हाला ना 3 फिश मिळालेत, ते पण रॉडला. आणि फर्स्ट टाइम असं झालंय, आम्ही खूप वेळा फिशिंगला आलोय पण असा कधी फिश एवढे असे मिळाले नव्हते. आणि एवढी मजा येते की आम्हाला जास्त मज्जा का वाटली माहिती आहे? आम्हाला फिश भेटायला लागले ना तर बाजूला बोट लागले, त्या बोटीतली लोकं पण आपल्या इथे बघायला लागली की ह्यांना फिश लागतायत. What the moment. जी आपण आर्टिफिशियल कोलंबी टाकली ना त्यालाच एवढे सारे फिश आलेत. आत्तापर्यंत आपण खरी कोलंबी लावत होतो त्याला एकच फिश आला आणि जी खोटी आर्टिफिशियल लावली त्याला 3 फिश आले.
हे बाहेर काढ. खूप मजबूत असं का होतं?
काय बोलायचं आता.
ते हा वेगळा आहे.
हाच का हा ग्रुपर आहे.
अच्छा,
ते बघ, ते काका पण आपल्याला हे करतायत.
तू काढ फक्त, तू काढत जा आता. मी एक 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 उचलत जातो, तू काढत
हा तिसरा
हा कुठला मासा आहे
जा.
ग्रुपर.
दादा? लक आहे.
घेऊन आलोय मी बाबा, लेके आया है मैं आज.
वाव, पिशवी भरेलच आपली. पिशवीत जागा नाही आता. आता काळोख झालाय तरी पण आम्ही थांबलोय, म्हणजे जे भेटलंय त्याच्यामध्ये खुश आहोतच. तरी पण एक दोन असे भेटले की असं वाटतं ना की अजून मिळतील अजून मिळतील, म्हणून थांबलोय थोडा वेळ. बघूया, let's see. दादा, तुला कसं वाटतंय तू फिश पकडलेस तर?
कमाल एकदम. मेहनतीचं फळ मिळालं मला. जवळजवळ 2 वर्षांनी माझ्या हाताला मासा लागला असेल, त्यामुळे I am so much happy.
अरे,
काहीतरी काहीतरी घेऊन आलो आज, आलोच आज घेऊन डायरेक्ट.
काय मिळालं?
मस्त ये बघ तू, जिवंत आणले, जिवंत
आहे मस्त बघतो.
जिवंत, जिंदा जिंदा एकदम.
टोप घे, टोप घे.
पहिल्यांदा हे घेऊ ताट.
हा घे.
एवढ्या दिवसातून पहिल्यांदा.
जिवंत आहे.
हा कालम काय भारी होईल ना त्यांचा जिवंत आहे.
सगळे जिवंत आहेत. ती डोमी बघ आत्ताच मेली आहे म्हणून ती वाकडी राहिली आहे बघ.
ते काय?
हा ग्रुपर आणि हे स्नॅपर.
आई, हे बघ.
याला खरं भारी आहे कटले. काहीतरी उपयोग केला त्याचा हो. ते जिताड आहे.
मज्जा आली नाही?
जिताडा जिताडा टाईपच आहे.
कसली मज्जा आली आई.
आणि मामी मस्तपैकी ना रवा घ्या जाड.
मग आता जेवायला तिकडे.
हे बघा, अजून जिवंत आहे तो. कसली मज्जा आली यार. अन्वी, तू पाहिजे होतीस.
मामी, ह्याला कसं करशील तू?
कशी गरज सांग.
म्हणजे अख्खा पाहिजे तर कसं करशील?
अक्का कसं काय? अक्का नाही, दोन कर रे.
जिताडीसारखं आहे ना?
हो.
म्हणूनच तर म्हणतोय अख्खा पाहिजे मस्त. ए, थांब का जरा तू.
बाबा लागले गलाला.
मस्त आहेत ना? चांगलं भेटलं गेल्यासारखं.
व्हिडिओ शूट केलाय, तू दाखवेल नंतर.